वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. शिराळा तालुक्यातील डफळेवाडी येथील ओम शिव गगनगिरी आश्रमाचा सातवा वर्धापन दिन उत्साहात संपन्न. शिराळा तालुक्यातील पणुंब्रे वारूंपैकी डफळेवाडी येथील ओम शिव गगनगिरी आश्रमाचा सातवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आश्रमात सकाळी दहा वाजल्यापासून रुद्र अभिषेक, होम हवन सुरू होते. दुपारी बारा वाजता महाआरतीचे कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमासाठी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी आनंद काडसिद्धेश्वर महाराज, आसुर्ले कोल्हापूर, गुरुवर्य संजय भाऊ महाराज, देवी उपासक, महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर, महंत राजेंद्रगिरी महाराज, श्री क्षेत्र वैराटगड, साध्वी महंत अहिल्यागिरी, श्री क्षेत्र वैराटगड, महंत स्वामी आनंदगिरी महाराज, एराड पाटण, महंत शिवगिरी महाराज, केळशी पाटण, मठाधिपती सोपानमाळी महाराज, शिवशंभो मठ भडकंबे, शिवानंद रसाळ गुरुजी, स्वामीधाम अंत्री बुद्रुक, यशवंत हराळे, बाळूमामा पुजारी शिवारे, राममाऊली महाराज शिवारे या साधू संतांच्या प्रमुख उपस्थितीत महाआरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित साधू संतांचा आश्रमाचे मठाधिपती महंत स्वामी शंकरानंदगिरी डफळे महाराज यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. आश्रमाच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी माजी सभापती हनुमंतराव पाटील, विश्वास साखर कारखान्याचे संचालक विराजदादा नाईक, कुसळीवाडीचे सरपंच पांडुरंग कुसळे, वाकाईवाडीचे सरपंच शंकर बोरगे, विश्वासचे संचालक शिवाजी पाटील, किनरेवाडी माजी सरपंच सदाशिव पवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी सुशील डफळे, सचिन डफळे, सुरेश भाईगडे, यशवंत बागल, उमेश कारंडे, संजय नाईकवडी, रामचंद्र नाईकवडी, पांडुरंग नाईकवडी, यशवंत नाईकवडी तसेच परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.